खरं तर महाराष्ट्रातल्या अजित पवार समर्थकांना अजितदादांचा का अभिमान आहे की अजितदादा महाराष्ट्रातले इतके मजबूत आणि कणखर नेते आहेत, इतके जबरदस्त नेते आहेत, प्रशासनाची इतकी अजितदादांना साथ आहे की अजितदादांवर 70,000 कोटीच काय, उद्धव ठाकरेंचा मुलगा आदित्य ठाकरे त्या ठिकाणी असतात किंवा सुप्रिया सुळे शरद पवारांची कन्या असते किंवा नाना पटोलेंचं नाव असतं किंवा राहुल गांधींचं असतं. अरे कित्येक प्रकरणामध्ये सोनिया गांधींच्या जावयाचं नाव येतं. 70,000 कोटीचा आरोप झाल्यानंतर सुद्धा पुढच्या 6 महिन्यामध्ये हेच अजित पवार त्याच मोदी साहेबांच्या पक्षासोबत सत्तेमध्ये बसले. बोला, हे काय डोकं आहे त्या माणसाचं? म्हणजे राजकारण कसं करावं हे अजितदादांसारखं कोणालाच ओळखता येत नाही. म्हणजे पार्थ पवारच काय, अटकच काय, FIR मध्ये नावच काय, साधा उल्लेख सुद्धा नाही. तर ती जमीन महारत्नाची, शीतल तेजवानीनं सरकारी जमीन पार्थ पवारांना विकली. पार्थ पवारांची कंपनी आहे. अजित पवारांनी कसं मुलाला सही सलामत बाहेर काढलं याला म्हणतात डोकं. सत्तेचा वापर कशा पद्धतीने असतो, सत्तेचा वापर कसा केला जातो आणि सत्ता कशा पद्धतीने वापरता येते हे अजितदादांकडून शिकावं. अजित पवारांसारखा नेता महाराष्ट्रामध्ये खरंच डोकेबाज माणूस आहे. सत्तेचा कसा वापर करून घ्यायचा आणि कितीही आरोप झाले तरी सही सलामत कसं बाहेर पडायचं हे दादांकडून शिकलं पाहिजे. म्हणजे सगळे म्हणतात महाराष्ट्रातले की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असा आहे की जो सत्तेशिवाय जगू शकत नाही आणि सत्ता ज्यावेळेस वाटते की आपली सत्ता येणार नाही किंवा आपण सत्तेत नसू त्यावेळेस बरोबर तडजोड करून काही लोकांना सत्तेमध्ये घातलं जातं. एक उदाहरण सांगतो. समजा तुम्ही कधी मासेमारी करायला गेला आणि मासेमारी करत असताना काही मासे तुम्ही पकडले किंवा त्याच्यासोबत काही खेकडे पकडले, तर तुम्ही ज्यावेळेस मासे घेऊन येता त्यावेळेस ते जिवंत असतात. काही मासे असतात की ते स्वतःचा जीव सोडतात. काही मासे मात्र तडफडण्याचा प्रयत्न करतात. थोडं जरी पाणी त्यांना मिळालं किंवा पाणी लागलं तरी ते मासे बरोबर जिवंत राहतात आणि जर अजून थोडं पाणी त्याच्यामध्ये टाकण्याचा प्रयत्न केला तर मासे जसे पकडले गेले होते तसेच जिवंत राहू शकतात. आता जे पहिले जे सुरुवातीचे मासे होते, जे म्हणजे पकडल्यानंतर अचानक ते गतप्राण झाले किंवा मासे मेले गेले, तर ते मासे मात्र आणि जिवंत मासे दोन्हीही घरी आल्यानंतर त्यांचा कार्यक्रम हा खाण्यासाठीच होणार आहे.
परंतु एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, जे पाण्यातले मासे आहेत ते जिवंत राहण्यासाठी प्रयत्न करतात आणि त्यांची तडफड पाहून ज्यांनी मासे पकडलेले असतात तो म्हणतो जे जिवंत आहेत त्यांना आपण इच्छित आपलं जे स्थळ आहे घरी जाईपर्यंत आपण यांना जिवंत ठेवलं पाहिजे. किंबहुना ते मासे जिवंत राहण्यासाठी प्रयत्नशील असतात. सत्तेचं सुद्धा तसंच आहे. अजित पवारांनी पहा, म्हणजे अजित पवारांनी जिथं जिथं अजित पवारांना महायुतीमध्ये असताना सुद्धा चॅलेंज केलं गेलं तिथं तिथल्या लोकांची अजित पवारांनी जिरवून टाकली. ती कशी काय संशोधनाचा विषय. आणि अजित पवार कुणाच्या मुशीमध्ये तयार झाले तर ते म्हणजे शरद पवार साहेबांच्या. अजित दादा असतील किंवा शरद पवार साहेब असतील किंवा अजून देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, ही सगळी माणसं महाराष्ट्रातली मुरब्बी राजकारणी आहेत. मग उद्धव ठाकरे साहेब असतील किंवा राज ठाकरे साहेब असतील किंवा काँग्रेसची नेते मंडळी असतील, हे प्रस्थापित राजकारणी असून सुद्धा जर सत्ताधाऱ्यांमधले अजितदादा जर बाजूला केले तर सगळे हे एका विशिष्ट नेत्यांच्या नेतृत्वाखाली तयार झाले. परंतु शरद पवार साहेब स्वतःच्या बळावर किंवा उद्धव ठाकरे त्यांच्या परंपरेनुसार, परंतु त्यांना त्यांचं कर्तृत्व सिद्ध करावं लागलं. राज ठाकरेंची तीच परिस्थिती. पण हे कुणीच माणसं अजित पवारांसारखं राजकारण टिकून, त्याचं उदाहरण सांगतो. आज काही वर्षापूर्वी देशाच्या प्रधानमंत्र्यांनी त्यांच्यावर 70,000 कोटीचा भ्रष्टाचाराचा आरोप केला आणि वारंवार अजित सुद्धा पवार सांगतात की माझ्यावर 70,000 कोटीचा आरोप झाला. 70,000 कोटीचा आरोप झाल्यानंतर सुद्धा पुढच्या 6 महिन्यामध्ये हेच अजित पवार त्याच मोदी साहेबांच्या पक्षासोबत सत्तेमध्ये बसले. बोला, हे काय डोकं आहे त्या माणसाचं? म्हणजे राजकारण कसं करावं हे अजितदादांसारखं कोणालाच ओळखता येत नाही. सत्तेमध्ये तर राहिले, पहिल्या 2.5 वर्षामध्ये सत्तेमध्ये राहिले, एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री होते, भाजप सोबत शरद पवारांना वगळून, उद्धव ठाकरेंना वगळून, नंतर देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाले, त्यांच्या सुद्धा सत्तेत आहेत. 70,000 कोटीचा आरोप संपतोय न संपतोय तोपर्यंत त्यांना पार्थ पवारांचा जो बघा जमीन किती आहे आणि घोटाळा कसा आहे, 300 कोटीला जमीन 1800 कोटी रुपयाची जमीन घेतली. 1800 कोटी रुपयाची जमीन घेत असताना त्या सगळ्या जमिनीचा मालक कोण? तर ती जमीन महारत्नाची. शीतल तेजवानीनं सरकारी जमीन पार्थ पवारांना विकली. पार्थ पवारांची कंपनी आहे. अजित पवारांनी कसं मुलाला सही सलामत बाहेर काढलं, याला म्हणतात डोकं. सत्तेचा पुरेपूर चांगल्या पद्धतीनं वापर. माझ्यासहित बऱ्याच जणांनी अजितदादांवर टीका केली, पण अजितदादांचं हे जे गुण आहे, अजितदादांचा हा जो एक वास्तववादी जो काही दृष्टिकोन आहे, मुलाच्या नावावर कंपनी आहे आणि 99% शेअर्स स्वतःच्या मुलाच्या नावावर आहेत. पार्थ पवार त्यांचं नाव. 99% शेअर्स असल्यानंतर सुद्धा 1% फक्त शेअर ते दिग्विजय देशमुख नावाचा त्यांचाच नात्यातला माणूस आहे, त्यांचं सुद्धा FIR मध्ये नाव आलं. ज्यांनी जमीन विकली त्यांचं पण नाव FIR मध्ये आलं. त्या शीतल तेजवानी काही ठिकाणी शीतल सूर्यवंशी म्हणून राहते, बऱ्याच जणांना टोप्या घातल्या तिनं, बराच माल कमवला. ती बाई काल पकडली गेली. अख्खा महाराष्ट्र म्हणतोय आता अजित पवारांच्या मुलांना अटक होणार. माझा थेट सवाल आहे की अजित पवारांच्या मुलाला अटक तर सोडा, अजित पवारांच्या मुलाचं नाव सुद्धा नाही. उलट अजित पवारांचा मुलगा त्याच्या भावाच्या, अजित पवारांचा जो दुसरा मुलगा आहे त्याच्या लग्नाला ते आता परदेशात जाऊन लग्न करणार आहे. 4, 5, 6, 3 दिवस. बोला पुढं. म्हणजे ही जर परिस्थिती असेल, म्हणजे राजकारण अशा पद्धतीनं जर, म्हणजे पार्थ पवारच काय, अटकच काय, FIR मध्ये नावच काय, साधा उल्लेख सुद्धा नाही. मला सांगा, इथं जर उद्धव ठाकरेंचा मुलगा आदित्य ठाकरे त्या ठिकाणी असतात किंवा सुप्रिया सुळे शरद पवारांची कन्या असते किंवा नाना पटोलेंचं नाव असतं किंवा राहुल गांधींचं असतं. अरे कित्येक प्रकरणामध्ये सोनिया गांधींच्या जावयाचं नाव येतं, बेहिशोबी किंवा वेगळ्या वेगळ्या प्रकरणामध्ये ईडीकून चौकशी, हे चौकशी, लक्षात घ्या. या प्रकरणामध्ये मात्र कुठंही सुतराम साध्य नाव सुद्धा नाही. सत्तेचा वापर कशा पद्धतीने असतो, सत्तेचा वापर कसा केला जातो आणि सत्ता कशा पद्धतीने वापरता येते हे अजितदादांकडून शिकावं. खरं तर महाराष्ट्रातल्या अजित पवार समर्थकांना अजितदादांचा का अभिमान आहे की अजितदादा महाराष्ट्रातले इतके मजबूत आणि कणखर नेते आहेत, इतके जबरदस्त नेते आहेत, प्रशासनाची इतकी अजितदादांना साथ आहे की अजितदादांवर 70,000 कोटीच काय, आता तर 300 कोटी, जमीन घोटाळा प्रकरणाचं त्या ठिकाणी नाव असताना सुद्धा मुलाला साधा म्हणजे नाव सुद्धा नाही, FIR तर लांबची गोष्ट, अटक तर सोडून द्या. दादांचं म्हणजे कौशल्य मानलं पाहिजे की नाही? अजून एक सगळ्यात महत्वाची गोष्ट जी तुमच्या लक्षात येईल म्हणून उदाहरण सांगतो. तुम्हाला एकनाथ खडसे नावाचे सद्गृहस्थ आठवतात का, जे कधी काळी राज्याचे विरोधी पक्ष नेते होते, जे कधी काळी एक नंबरच्या लाईनीमध्ये बसायचे, त्यावेळेस आत्ताचे विद्यमान मुख्यमंत्री हे मागच्या लाईनला होते, ते एकनाथ खडसे. हे तेच एकनाथ खडसे आहेत ज्यांनी गोपीनाथ मुंडे साहेबांसोबत महाराष्ट्र पिंजून काढलाय. त्यांचा पक्ष, तत्कालीन पक्ष महाराष्ट्रामध्ये स्थिरवण्यासाठी अशी चर्चा आहे. एकनाथ खडसे ज्यावेळेस मंत्री होते, अर्थात नेते होते, त्यावेळेस त्याच एकनाथ खडसेंवर इथंच पुण्याजवळची जी भोसरी आहे तिथल्या MIDCतल्या भूखंडाचा आरोप त्यांच्यावर झाला. प्रचंड प्रकरण ताणलं गेलं, त्यांच्या चौकशा झाल्या, खूप काही झालं. एकनाथ खडसेंनी ते सगळं फेस केलं, पण दुसऱ्या बाजूला त्यांना राजीनामा द्यावा लागला. बघा, सत्ता वापरता आली पाहिजे, एकनाथ खडसेंना तो लाभ घेता आला नाही. मी आता मगाशी पाहत होतो, एकनाथ खडसेंना राजीनामा द्यावा लागला. एकनाथ खडसे, त्यांच्या पत्नी, त्यांच्या परिवाराला चौकशीला सामोरं जावं लागलं. ते स्वतःवर म्हणजे त्या गुन्ह्यामध्ये नाव न येण्यासाठी प्रयत्न करू शकले असते. त्यावेळेस सुद्धा याच दमनिया नावाच्या महिला त्यावेळेस खडसे साहेबांवर आरोप करत होत्या. आज अजितदादा आहेत, त्यांच्यावर पण आरोप करतात. राज्य सरकारनं तत्कालीन आणि सगळ्या प्रशासकीय सिस्टीमने एकनाथ खडसेंना त्यावेळेस मंत्रिपदाचा राजीनामा देऊन गुन्हा दाखल करून जो काही महाराष्ट्रात हल्लाबोल झाला होता, तीच परिस्थिती आज अजितदादांच्या बाबतीत का झाली नाही, होऊ दिली नाही? मग खडसेंना एक न्याय आणि अजितदादांना दुसरे न्याय हा कशामुळं? टॅलेंट. अजितदादांचं मुरब्बी प्रस्थापित आणि सत्तेचं राजकारण अजितदादांना वाचवत आहे. अजितदादांचा लोकसंपर्क असेल, अजितदादांचं सत्तेतलं महत्व असेल किंवा अजितदादांचं एकंदरीत सहयोगी पक्षावर आणि महाराष्ट्रावर जी एक प्रशासकीय पकड आहे, त्याच्यामुळं दादांनी कितीही म्हणलं मला मुलांनी जमीन घेतलेली माहित नाही, मला त्या प्रकरणाबद्दल काहीच माहित नाही आणि मी चुकीचं काही करत नाही आणि माझा काही संबंध नाही, हे जरी म्हणत असले तरी असं होऊ शकतं का हो? पुण्यातल्या प्राईम लोकेशनला आपला मुलगा 40 एकर जमीन घेतोय, 300 कोटी तिची किंमत अदा केली जाते, शासनाचे 21 कोटी रुपये माफ करण्यासाठी पत्रव्यवहार होतो आणि ज्या मुलानं खरेदी केली त्यांचे वडील, त्यांचा बाप, त्यांचे पिताश्री राज्याचे अर्थमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, एक मातब्बर नेते आहेत. त्यांना माहित नसतं का हे सगळं? पण वाचण्याचं कौशल्य जर कुणात असेल तर ते दादांकडे. मी इथं दादांवर टीका करतच नाहीये. जे दादांवर टीका करतात त्यांना हरवलंय दादांनी. दादा यासाठी जिंकलेत. बघा ना, मुलाच्या लग्नाला आता ते थेट परदेशात, ज्या देशाचं तुम्ही आम्ही कधी नाव सुद्धा ऐकलं नाही, तिथं मुलाचं लग्न होणार आहे त्यांच्या. 400च लोक आहेत, म्हणजे जे त्यांच्या पक्षातले सुद्धा, त्यांचे समर्थक सुद्धा सगळे जाऊ शकत नाही. याचा अर्थ असा आहे, मातब्बर नेता. आणि काय घेऊन बसलात? विरोधी पक्षाचं किंवा दुसऱ्याचं लेकरू ते कार्ट असतं, स्वतःचं लेकरू कधीच कार्ट नसतं. त्याला अजित पवार म्हणतात. एवढंच मला या माध्यमातून सांगायचं. बाकी कितीही टीका करू द्या टीकाकारांना, कितीही चौकशा लावू द्या, कितीही यांचे पुरावे देऊ द्या आणि कुठंही पत्रकार परिषद घेऊ द्या, विरोध करू द्या, आंदोलन करू द्या, अजित दादांना काडीचाही फरक पडणार नाही हे लिहून देतो. कारण त्यांच्या माग सन्मान्य मुख्यमंत्री महोदय, सन्मान्य दुसरे उपमुख्यमंत्री महोदय, अख्खं मंत्रिमंडळ, अख्खं सरकार, अख्खा त्यांचा पक्ष, अख्खे इतर पक्ष आणि सगळे अंधभक्त हे दादांच्या पाठीशी असल्यामुळं काहीच होऊ शकत नाही. म्हणून पार्थ दादा पवार सन्मानानं सगळ्या गोष्टी करू शकतात. हे काय 300 कोटी तर सोडा, 40 एकर तर सोडा, अख्खा पुणे जिल्हा विकत घेऊ शकतात, सगळी स्टॅम्प ड्युटी माफ करू शकतात, अख्खा महाराष्ट्र सुद्धा सातबारा अजित पवार किंवा कुठल्याही राजकीय नेत्यांच्या नावावर होऊ शकतो. सिलिंग ऍक्ट फक्त कुणासाठी लागू आहे? सर्वसामान्य इतर लोकांसाठी. सिलिंग ऍक्ट पुढाऱ्यांसाठी लागू नाही, हे फक्त लक्षात ठेवा, कारण हे कायदेशीर तुमच्या लक्षात असणं गरजेचं आहे. महाराष्ट्र म्हणजे जमीन हक्क कायदा जरी असला तरी महाराष्ट्रात राबवणारे, चालवणारे आणि वापरणारे कोण आहेत हे वेगळं सांगायची गरज नाही. बरोबर आहे की नाही? धन्यवाद.